अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारतरत्न देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त आज पंढरपुरात भारतीय जनता पार्टी व पांडुरंग परिवार यांच्या वतीने त्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ सेवक श्री खिस्ते व माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या आठवणींना उजाळा दिला. त्यांनी केलेल्या कार्याची महती वर्णन केली. यावेळी भाजपचे पंढरपूर शहर व तालुका पदाधिकारी व पांडुरंग परिवाराचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुरेश काका, सतीशराव अध्यक्ष, सर्व पक्षाचे पदाधिकारी, तरुण सहकारी. आत्ताच सुरेश काकांनी सांगितलं जसं की अटलजींच्या Maharashtra त सोलापूर जिल्ह्यात खूप आठवणी आहेत आणि जुनी पिढी सोलापुरात त्यांचे मुक्काम असायचे.
रांची. <laughs>
ह्यांच्याकडं काय नाव, हम्पी वकिलांकडं.
हम्पी.
आणि मग इथं आपले पांडवा गडसासी वगैरे जी जुनी मंडळी होती तेव्हा जनसंघ होता. जनसंघ हा पुढं भाजपत रूपांतरित झाला ऐंशी साली.
Thank you sir.
तर ते कार्यकर्ते म्हणून त्यांनी काम केलं आणि आज आपण बघतो की महा भारतीय जनता पक्षाचं एक संस्थापक म्हणा, एक आधारवड म्हणा, अशा पद्धतीचं अटलजींकडे बघितल्यावर आपल्या लक्षात येतं की त्यांच्यामुळं ह्या पक्षाला खूप मोठी ओळख, आडवाणी आणि अटलजी. आणि आयुष्यभर जनसंघानं जी तत्व अंगीकारली साठ सत्तर पंच्याहत्तर वर्षात किंवा जी स्वप्न बघितली होती त्या स्वप्नाची पूर्तता आता मोदीजींच्या रूपानं व्हायला लागलेली आहे. म्हणजे त्यांच्या पहिल्या ह्याच्यात सुद्धा होती की राम मंदिराची उभारणी करू, तीनशे सत्तर कलम हटवू, पण हे त्यांनी सत्तर वर्षात त्यांनी बदललं नाही, ध्येय तीच ठेवली. अडचणी आल्या दोन वरनं आज तीनशे तीस पर्यंत पक्ष गेला आणि संधी मिळेल त्यावेळेस जी पक्षाची धोरणं होती त्यांनी राबवली.
अटलजींमुळं अनेक लोक Maharashtra त नाही देशात घडले. अशा एका नेत्याच्या आजच्या या जन्मदिनाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी त्यांना अभिवादन केलेलं आहे. आपण आता सर म्हणले सुरेश काका असे असंख्य कार्यकर्ते आहेत म्हणून भारतीय जनता पक्ष आहे. नवीन पिढीने त्याचा विचार केला पाहिजे खरं म्हणजे. आता आम्ही दोन चार वर्ष काम केले की म्हणतो आम्हाला कुठलं कॉन्ट्रॅक्ट मिळालं नाही, आम्हाला कुठलं पद मिळालं नाही, सत्तेची खुर्ची मिळाली नाही. आपण लगेचच तिथं तुम्हाला नगरसेवक होता आलं नाही, झाला तर परत संधी मिळाली नाही. म्हणजे ह्यांच्या लोकांकडनं घेण्यासारखं आहे की आपल्याला स्व म्हणजे मी मी असेल तर सगळं, पण ह्यांच्या इथं स्व नाही. पहिल्यांदा राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर मग मी. आपल्या आयुष्यामध्ये आपलं उलटं असतं. आपण प्रत्येक गोष्टीमध्ये मी कुठं आहे हे पहिल्यांदा बघतो आणि मग मी असेल तर मग सगळं चांगलं आहे, मी नसेल तर मग काय उपयोगाचं नाही. अशा पद्धतीची एक मानसिकता सगळीकडे, म्हणजे का एका पक्षात म्हणून नाही, राजकारणामध्येच ती मानसिकता आली. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये आज खरं म्हणजे अटलजींसारखा आदर्श लोकांसमोर असणं ही काळाची गरज आहे. आमच्या पिढीने त्यांना बघितलंय, ऐकलंय, तर पुढची पिढीनं बहुतेक तुम्ही कोणी बघितलं नसेल, त्यांना ऐकलंही नसेल, पण आम्ही तसे नशिबवान आहोत, भाग्यवान आहोत. अडवाणी साहेबांचं सुद्धा भाषण मला आठवतं की सत्याहत्तरच्या निवडणुकीमध्ये
हां.
पहिल्यांदा अडवाणी साहेब आपले पुरुषाच्या बारी होती जुनी, तिथे त्यांचं भाषण मोठ्या मालकांच्या इलेक्शनच्या वेळेस झालं होतं.
बारीमध्ये भाषण झालं. बरोबर. माहिती.
मग त्यावेळेस राम नाईक साहेब होते, रामभाऊ म्हाळगी होते, हे सगळे सुरेश काका तेव्हा पुढं असायचे.
मीच त्यांना घेऊन आलो होतो.
अगदी चंद्रशेखर सुद्धा पंढरपूरला
रामभाऊ म्हाळगी.
टिळक स्मारक दगड फेकून त्या पट्टी बांधून आलते.
आले होते. हा, त्यामुळं त्यामुळं असे अनेक लोक आमच्या पिढीला आम्हाला त्यावेळेस बघायला मिळाले.
हे सगळे फोटो माझ्याजवळ आहेत.
म्हणजे त्यामुळं अशा ह्या लोकांचा आदर्श पुढं राहावा म्हणूनच खरं म्हणजे आजचा हा कार्यक्रम कार्यकर्त्यांनी घ्यावा अशी पक्षाची सूचना होती. त्याप्रमाणे आज आपण सगळे इथं उपस्थित राहिलाय. पक्षाच्या वतीनं, आपल्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं अटलजींच्या पवित्र स्मृतीला या निमित्तानं अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानून मी आपली रजा घेतो. धन्यवाद.